जाहीर निमंत्रण श्री क्षेत्र जत यात्रा 2024, श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी मंदिर देवस्थान जत. सर्व भाविक भक्तांना कळवण्यास आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी यांची यात्रा दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी भरवण्यात येणार आहे. यानिमित्त विविध एकदिवसीय कार्यक्रम आयोजित केले. दिव्य सानिध्य व शुभाशीर्वाद सुप्रसिद्ध श्री गुरुदेव आश्रम बालगावचे परमपूज्य डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रेस उपस्थित राहून देवी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. निमंत्रक श्री बसवराज अलगूर महाराज, संस्थापक अध्यक्ष.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सनमडी येथे छप्पर वजा घर जळून खाक, 3 लाखाचं नुकसान. जत तालुक्यातील सनमडी येथे नागू ज्ञानू महारनूर यांचे शेतात छप्पर वजा घर असून घरामध्ये सध्या आजोबा व नात असे दोघेच होते. रात्री चुलीवर व इंडियन गॅसवर स्वयंपाक बनवून जेवण करून बाहेर अंगणात झोपले होते. रात्री 1 ते 2 वाजताच्या सुमारास छप्पर वजा घरास आग लागून गॅस सिलेंडरचा स्फोट झाला व घर बेचिराख झाले. यावेळी 4 मोठ्या शेळ्या व 4 लहान शेळ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. यामध्ये धान्य, सोने, रोख रक्कम, संसार उपयोगी साहित्य जळून नष्ट झाल्याची घटना घडली असून सुमारे 3 लाखांचं नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी जोशी, तलाठी पशुसंवर्धन विस्तार अधिकारी कांबळे, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, इंडियन गॅस एजन्सीचे मालक हके, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सिद्धू सलगर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महादेव सलगर, सर्व सेवा सोसायटीचे chairman Mangu Salgar, police Patil doctor Salunkhe, doctor Khandekar यांच्या उपस्थितीत PM पंचनामा करण्यात आला. या जळीत कुटुंबास सनमडी गावातून लोकवर्गणीतून संसार उपयोगी साहित्य व धान्य देण्यात येणार असल्याचं सिद्धू सलगर यांनी सांगितले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.